महायुतीमध्ये नवा भिडू, नवा वाद. उमेदवार जाहीर करून मनसेकडून कुणाची कोंडी? मुख्यमंत्री मनसे नेत्यांच्या भेटीमागे नवी रणनीती. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मनसेनं उमेदवार जाहीर करत महायुतीतील मित्रपक्षांची कोंडी केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून गेल्यावेळी भाजपचे निरंजन डावखरे आमदार म्हणून विजयी झाले होते. डावखरेही पुन्हा निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. भाजपमध्येही त्यांच्याच नावाची चर्चा सुरू असताना मनसेनं परस्पर उमेदवार जाहीर करून महायुतीच्या नेत्यांसमोर मोठा पेच निर्माण केलाय.
भारतीय जनता पक्षाची ही सिटिंग जागा आहे. भारतीय जनता पक्षाने यावर उत्तम काम केलं आहे. निरंजन डावखरे हे उत्कृष्ट वक्ते आहेत, उत्कृष्ट आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष लढणीय सिटिंग जागा आहे, स्वाभाविक आहे.
दरम्यान विधान परिषदेच्या निवडणुकीत स्वतंत्र लढायचं की युती करून हे अद्याप ठरलेलं नाही असा दावा भुजबळांनी केला.
महायुतीमध्ये महायुती म्हणून लढणार का, महाविकास आघाडी म्हणून कोणी लढणार का, तर असं काही दिसत नाही आहे. प्रत्येक पक्ष जो आहे आपापले उमेदवारी जाहीर करतोय, लढतोय.
दुसरीकडे मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde ची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. मनसेच्या उमेदवारीला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे का की काही वेगळ्या रणनीतीची ही नांदी आहे असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनीही उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची भेट घेतली आहे. या भेटीतही कोकण पदवीधरबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. कोकण पदवीधर हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे. भाजपचे निरंजन डावखरे विद्यमान आमदार आहेत. Raj Thackeray ंनी उमेदवार दिल्याने भाजपची कोंडी झाली आहे. Raj Thackeray आंना उमेदवार माघार घ्यायला कसं सांगायचं हा महायुती समोरचा मोठा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीला मनसेनं भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. आता कोकण पदवीधरसाठी मनसेच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन भाजप परतफेड करणार की लोकसभेतले हे मित्र विधान परिषदेला एकमेकांसमोर उभे ठाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.